थोडंसं रिलॅक्स होऊया आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक कविता ऐकूया. आता तुम्ही म्हणाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधी कविता केलेली आहे? होय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक चांगले कवी होते आणि मराठी साहित्याचेच नाही तर इंग्रजी साहित्याचे देखील ते समीक्षक होते. बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक नाटकांचं समीक्षणही केलेलं आहे आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा हा साहित्यातला जो पिंड आहे तो एक वेगळा भाग आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या साहित्यातल्या पिंडावरती अनेकांनी लिखाणही केलेलं आहे, अनेकांनी भाष्य केलेलं आहे. पण babasaheb ambedkar कवी होते हे केव्हा समजतं? ज्यावेळेस आपण त्यांच्या waiting for visa नावाचं जे छोटंसं आत्मचरित्र बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे ते वाचतो, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की babasaheb ambedkar एक कवी देखील होते. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या waiting for visa याच्यामध्ये एक कविता देखील लिहिलेली आहे. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांचा पिंड हा संशोधक वृत्तीचा होता. babasaheb ambedkar वैचारिक लिखाण करायचे, पण बाबासाहेब आंबेडकरांनी कविता देखील त्याच वैचारिक ताकदीची केलेली आहे आणि म्हणून babasaheb ambedkar एक कवी होते आपल्याला या कवितेवरून लक्षात येतं. काय म्हणतात डॉक्टर babasaheb ambedkar या कवितेमध्ये? घडे सज्जन संगती एक वार, तरी तारील ती मानवास पार. घडे सज्जन संगती एक वार, तरी तारील ती मानवास पार. दुर्जनाची संगती सर्व काळ, नये कामाती आली असे वेळ. घडे सज्जन संगती एक वार, तरी तारील ती मानवास पार. दुर्जनांची संगती सर्व काळ, नये कामाती आली असे वेळ. राही साधूंच्या सदा संगतीत, करो मैत्र सज्जनी मनी प्रीत. राही साधूंच्या सदा संगतीत, करो मैत्र सज्जनी मनी प्रीत. रथ ही राज्यांचे चित्र होती जीर्ण, देह मनुजांचे वृद्ध होती पूर्ण. रथ ही राज्यांचे चित्र होती जीर्ण, देह मनुजांचे वृद्ध होती पूर्ण. सज्जनांच्या धर्मास जरा नाही, साधू संगती साधूस हेच पाही. सज्जनांच्या धर्मास जरा नाही, साधू संगती साधूस हेच पाही. नभीहून ही भूमी असे दूर तसा पार, असे त्याहूनही धर्म सज्जनांचा, असद्धर्म हुनी फार दूर साचा. या कवितेवरून आपल्याला असं दिसतंय की डॉक्टर babasaheb ambedkar एक अतिशय उत्कृष्ट दर्जाचे आणि एक वैचारिक प्रगल्भता असलेले कवी होते. या कवितेवरून आपल्याला असं दिसतं की डॉक्टर babasaheb ambedkar हे जेवढ्या वैचारिक ताकदीचं लिखाण करत होते त्याच वैचारिक ताकदीची कविता देखील babasaheb ambedkar करत होते. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची ही जी कवी म्हणून असलेली जी भूमिका आहे ही भूमिका त्यांच्या waiting for visa या आत्मचरित्रामध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते. या कवितेला काही वर्षापूर्वी दैनिक सम्राटमधून प्रसिद्धी देण्यात आलेली होती.
खरं तर waiting for visa हे इंग्रजीमध्ये असलेलं एक बाबासाहेब आंबेडकरांचं आत्मचरित्र आहे, जे की कोलंबिया युनिव्हर्सिटीच्या अभ्यासक्रमामध्ये देखील आपल्याला हे पाहायला मिळतं. पण याच वेटिंग फॉर व्हिसामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली ही कविता मराठीमध्ये ट्रान्सलेट केल्यानंतर आपल्याला एवढ्या ताकदीची दिसते. तीच कविता इंग्रजीमध्ये वाचण्याचा आनंद एक वेगळाच आहे, पण आपण मराठीमधून ही कविता समजून घेतलेली आहे. ही कविता तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं waiting for visa हे आत्मचरित्र वाचायला देखील विसरू नका, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी हे छोटंसं आत्मचरित्र लिहिलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांना खरं तर आत्मचरित्र लिहायचं नव्हतं, पण त्यांनी काही गोष्टी त्या आत्मचरित्रामध्ये लिहिलेल्या आहेत, ते तुम्ही नक्की वाचा. महाराष्ट्र शासनाच्या डॉक्टर babasaheb ambedkar लेखन व भाषण जो काही प्रकल्प आहे त्याच्यामध्ये देखील ही कविता प्रकाशित करण्यात आलेली आहे. कविताच नाही तर हे waiting for visa हे जे आत्मचरित्र आहे हे प्रकाशित करण्यात आलेलं आहे. ही कविता तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. jai bhim.